नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळे कानाकोपऱ्यातील शेतकऱ्यांना मी रामभाऊ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो कंटुल्याचा अंदाज होता तो नक्कीच खरा ठरला आहे, कारण ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस आहे त्याच भागातील कंटुल्याची शेती तुम्ही सक्सेसफुली करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. ज्या भागामध्ये कमी पाणी म्हणजे दुष्काळग्रस्त जो एरिया आहे त्या भागामध्ये कंटुल्याची शेती करण्यास टाळा. गंज भरपूर असा भाव मिळत असेल कंटुल्याला, तरी पण कंटुले हे कमी पावसाच्या भागामध्ये येण्यास खूप प्रॉब्लेम येतात. कंटुल्याची लवकर वाढ होत नाही, कंटुले लवकर लागत नाही आणि लागले तरी पण कंटुल्याची साईज लवकर मोठी होत नाही. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये दहा ते बारा दिवसांना पाणी नाही आहे, त्यामुळे जे कंटुले आहे ते तुम्ही बघू शकता, साईज वाढण्यास खूप प्रॉब्लेम येत आहे. अशा प्रकारे कंटुले आहेत आणि ह्यांना पाणी नसल्यामुळं साईजचा खूप प्रॉब्लेम येत आहे. तुम्ही जर खालून ठिबकनं पाणी देत बी असाल तरी बी कंटुले जसे वरच्या पाण्यानं असता येत असतात तसे तुमच्या खालच्या पाण्यानं कंटुले येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कंटुली शेती जर कोणाला करायची असेल तर ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडत असतो त्या भागामध्ये तुम्ही कंटुल्याची शेती जास्तीत जास्त करा, कारण त्या भागामध्ये कंटुल्याचा ॲव्हरेज तुम्हाला एकरी काढता येईल किंवा अर्धा एकरमध्ये तुम्हाला ॲव्हरेज काढता येईल आणि त्या भागामध्ये कंटुल्याची शेती ही चांगलेच चांगले येईल. कारण जेवढं पाणी पाणी एरिया असला म्हणजे झडगा असला तर कंटुल्याला जे हे पिवळे पडायचं प्रमाण आहे पाल्याचं, ते पिवळा पाला पण पडत नाही, हिरवेगार असतात आणि जो हा शेंड आहे तो खूप फास्ट चालतो आणि कंटुले लागायचं प्रमाण पण खूप जास्त असतं. आठ दिवसाला शेतकरी मित्रांनो तुम्ही अर्ध्या एकरमध्ये दोन तोडे सहज करू शकता. फक्त पाणी जास्तीत जास्त कंटुल्याला पाहिजे, ते पण वरचं पाणी पावशा पाहिजे, आपल्या पावसाचं पाणी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आपण कंटुल्याची शेती केली आणि सक्सेसफुली त्याला होत पण आहे. फक्त एवढं आहे की आपलं उत्पादनात थोडं घट होत आहे, कारण आपल्याला पावसाचं पाणी खूप प्र कमी प्रमाणात आपल्याला पडतो. तर अशा प्रकारे आपली कंटुलीची शेती आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कंटुल्याच्या शेतीबद्दल काय वाटते, माझा जो अंदाज आहे ते तुम्हाला कसं वाटतं? जास्त भागामध्ये ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाणी आहे त्या भागामधली ही शेती आहे की नाही, की दुष्काळ भागामधली ही शेती आहे, तुम्ही हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. कोणाला कंटुल्याबद्दल माहिती लागत असेल किंवा कंटुल्याचं बी लागत असेल तर नक्कीच मला कमेंट करून आजच बी बी तुमचं बुक करत चला. आणि आपल्या चॅनलला नक्कीच शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतीविषयीबद्दल व्हिडिओ तर बनवणारच आहोत, पण त्याबद् त्यासोबत पण आपण एक अजून व्हिडिओ बनवणार आहोत, ते मी लवकरच ॲड करणार आहे आणि तुम्हाला लवकरच सांगणार आहे मी की आपण कशाचे व्हिडिओ बनवणार आहोत रेग्युलर, ज्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होणार आहे, शंभर टक्के फायदा होणार आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी हा जास्तीत जास्त पैसा बनवणार आहे. तर आपण लवकरच ते व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम. आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल तर केलं तर नक्कीच शेतकरी मित्रांनो तुमच्या फायद्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आता तुम्हाला इथून पुढं फायदा होणारच आहे, ही माझी खात्री आहे.